Еще один. Туда же.
Ukraine रशियाचे युद्ध हे काही थांबायचं नाव घेत नाहीये. दोन्ही देश एकमेकांवर ड्रोन हल्ले करत आहेत. आता युक्रेननेही पुन्हा रशियावर ड्रोन हल्ला केला आहे. युक्रेनकडून रशियन शहरावर सतत बॉम्ब हल्ले सुरू आहेत. अमेरिकेच्या बायडेन प्रशासनाकडून मंजुरी मिळाल्यानंतर युक्रेनने रशियावर आता मोठे हल्ले सुरू केले आहे. यात घातक मिसाईलचा देखील वापर होतोय. शनिवारी युक्रेनने रशियावर नऊ अकरा सारखा भीषण हल्ला केला. युक्रेनी सैन्याने कजानमधील सहा इमारतींवर ड्रोन हल्ला केला. या हल्ल्यानंतर कजानमध्ये एकच गोंधळ सुरू झाला. हल्ल्यानंतर इमारती रिकाम्या करण्यात आल्या, शाळा बंद करण्याचे निर्देश दिले आहे. हल्ल्यानंतर बचाव कार्य सुरू असताना आणखी एक हल्ला झाला. कझान एअरपोर्टसुद्धा बंद करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार युक्रेनी सैन्याने आठ ड्रोनची सहा इमारतींना लक्ष्य केले आहे. सतत सुरू असलेल्या हल्ल्यामुळे रशियन नागरिकांना अंडरग्राऊंड शेल्टरमध्ये आसरा घ्यावा लागत आहे. कझान शहराच्या महापौरांनी देखील नागरिकांना सुरक्षित स्थळी राहण्याचं सांगितलं आहे. Bureau report, Atal news.